आमच्या ओबीसींचं, मागासवर्गीयांचं त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. शिवसेनासुद्धा सोडली मी ह्या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन करू. न्यायालयाची पण लढाई लढू आणि रस्त्यावरची पण लढाई लढू, जर ओबीसीतून जर सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं. महाराष्ट्रामधील सर्वसामान्य म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत, या सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत दिवसेंदिवस ज्या काही वाढत आहेत त्या पूर्णपणे सोडून सगळ्यांना आनंद प्राप्त करून द्या अशीच मागणी पांडुरंगाच्या चरणी करणार आहेत. आणि हे जे वादविवाद करणारे, वाढवणारे, त्यांना सगळ्यांनाच सुबुद्धी द्यावी आणि आपसातले म्हणजे पक्षापक्षातले असतील, समाजासमाजातले असतील, हे सगळं जे आहे ह्या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना.
सर, हे वाद पेटवणाऱ्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही सामील आहेत, त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. 2 महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीड पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेल पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे, आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की ओबीसी समाजासाठी जे 35 वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं एवढंच माझं म्हणणं आहे.
भुजबळ साहेबांना
मी काहीही मागत नाही, मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसींचं, मागासवर्गीयांचं त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे
सर, मुख्यमंत्री म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं जाईल.
ठीक आहे,
उपमुख्यमंत्रीही तसं म्हणतायत. मात्र तसं असताना देखील मोर्चे आंदोलन करण्याची गरज काय? त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. तुम्ही सरकारमध्ये मंत्री आहात,
मग त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना की मग ते जर म्हणतात नाही, नाही ते जर म्हणता आहेत नाही, मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी.
पण मंत्री म्हणून एक जबाबदारी आहे म्हणजे.
हे आमदार मंत्री पीत नंतर शिवसेनासुद्धा सोडली मी ह्या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी, त्यामुळे त्याचं मला काय कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही आणि तुमच्या आमदारकीचं नाही आणि खासदारकीचं नाही, तो भाग नाही. या मी ओबीसीसाठी काम करतोय, मागासवर्गीयांसाठी, त्यांना धक्का लागू नये. 54% लोक आहेत देशामध्ये सुद्धा, त्याच्यासाठी मी काम करतो आहे. आणि जर तुम्ही म्हणता की मग कशाला मोर्चा आंदोलन, तर मग पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं. जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत, मराठा समाजाला, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन कर, त्यांना पण तो प्रश्न विचारा ना.
पण तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे ना, तुम्ही सरकार आहात, स्वतः सरकार आहात तुम्ही.
चला पुढे.
भुजबळ साहेबांना देशातील ओबीसीचं नेतृत्व करायची संधी मिळाली तर
सर, याच्या
हां,
भुजबळ साहेबांना देशातील ओबीसीचं नेतृत्व करायची संधी मिळाली तर भुजबळ साहेब करतील का नेतृत्व?
मी आज नाही, मी देशामध्ये जे आहे रामलीला मैदान महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं 3 लाख लोक तिथे भरले होते फक्त समता परिषदेच्या नावाने 2006मध्ये. त्याच्यानंतर पटनामध्ये 7 लाख लोकांचं जे गांधी मैदान भरलेलं होतं. हरियाणामध्ये, पंजाबमध्ये, तुमच्या राजस्थानमध्ये, गुजरात, UP, Andhra सगळीकडेच मी जे आहे, बिहारमध्ये तर कितीतरी माझ्या सभा झाल्या. त्यामुळे मी आज ते काम करत नाही, आज 30 वर्ष मी ते काम करतो आहे, देशभरात करतो आहे. आणि मला काय नेता बिता काय व्हायचं ते काय नाही, ते स्वतः मला नेता व्हायचं म्हणून कोणी कोणाला नेता मानत नाही. आपलं आपलं काम करत राहायचं काय, आणि
यापूर्वी मराठा
सरसकट मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधनं हे शक्य आहे का?
अजिबात शक्य नाही ते, आणि आम्ही ते होऊ देणार नाही.
न्यायालयीन लढाई लढायची वेळ आली तर लढणार?
न्यायालयाची पण लढाई लढू आणि रस्त्यावरची पण लढाई लढू, जर ओबीसीतून जर सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर. चला, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.